नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी सल्लागार यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचे स्वागत. तर आज रोजी आपला प्लॉट हा 32 दिवसाचा झालेला आहे. तर आजची आपण फवारणी घेणार आहोत मेरिऑन प्लस ब्लेनिस्टिक. सध्या पावसाळी वातावरणात मेरिऑन हे बुरशीनाशक सर्वांगीणरित्या उपयुक्त आणि महत्त्वाचे ठरते. या फवारणीमुळे आपल्याला टोमॅटो पिकातील येणाऱ्या लीफ ब्लाईट, अर्ली ब्लाईट तसेच भुरी, इतर बुरशीजन्य रोगाचा प्रतिबंधात्मक नियंत्रण करता येते. आणि या फवारणीमुळे फुलकळी अवस्थेत असताना काही अंशतः बुरशीमुळे होणारी फुलगळीही थांबली जाते. मुख्यतः या फवारणीमुळे आपल्याला खूप मोठा आपल्या टोमॅटो प्लॉटमध्ये फायदा देखील होऊ शकतो. तर मेरिऑन हे 80 ml प्रति 200 लिटर, तर ब्लेनिस्टिक 80 ml प्रति 200 लिटर टिपासाठी ही फवारणी आहे.